बराच वेळ झाला आपण स्ट्रेस, भावना, इमोशन्स किंवा सप्रेस्ड इमोशन्स यावर बोलतोय, पण मला खरंच जाणून घ्यायचं आहे की ह्यावरचे solutions, that is very important.
येस.
तर माइंड डिटॉक्स ह्यामध्ये कसं हेल्प करतं? आधी तर माइंड डिटॉक्स म्हणजे काय आणि ते कसं हेल्प करतं तुम्ही सांगाल?
येस. येस. आता फिजिकल डिटॉक्सिफिकेशनबद्दल आपण बरंच बोलायला सुरुवात केली आहे, त्याचे प्रकारही आपण बघतो आहोत. पण माइंड डिटॉक्सिफिकेशन इतकं सोपं नाही आहे किंवा मी आत्ता काही गोष्टी करायला सुरुवात केली आणि मला उद्या रिझल्ट मिळाला, सुरुवात झाली आहे, इतकं सोपं नाही आहे. कारण मानसिकतेवर काम करायचं आहे, आपल्या खूपशा इमोशन्सवरती आपल्याला काम करायचं आहे. आधी तो स्ट्रेस समजून घ्यायचा आहे, एक्झॅक्टली कुठल्या स्ट्रेसफुल गोष्टीमध्ये आपण आहोत तो समजून घेऊन त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही टेक्निक्स यूज करणं आपल्याला गरजेचं आहे. मग जशा एक वेबिनारमध्ये पण मी अगदी कायम सगळ्यांनाच सांगते की एक्सप्रेस रिग्रेट्स आणि एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड ही सगळ्यात सोपी म्हणण्यापेक्षा, म्हणजे सांगायला सोपी, करायला अवघड, कारण माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या सगळ्याच टेक्निक्स प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. पण अगदी अशी छोटीशी टेक्निक, छोटासा बदल जो अगदी घरबसल्या आपण करू शकतो आणि आपल्या माइंड डिटॉक्सिफिकेशनची सुरुवात करू शकतो.
ओके.
सो एक्सप्रेस रिग्रेट्स म्हणजे काय, की मी जसं सुरुवातीला म्हणाले की वायमध्ये अडकलेलो असतो, मीच मीच, मलाच का, किंवा या गोष्टी, गिल्ट असतं. काही गोष्टीत आपल्यालाही वाटतं की आपण चुकलोय, आपण असं वागायला नको होतं किंवा असं बोलायला नको होतं.
बरोबर.
सो कुठल्याही पद्धतीचे रिग्रेट असेल ते पहिलं समजून घ्या की मी या रिग्रेटमध्ये आहे. बरेचदा तेच कळत नसतं आपल्याला की मला हा त्रास होतोय, मला या गोष्टींचा, निगेटिव्ह गोष्टींचा विचार मी जास्त करतेय. सो एक छोटीशी टेक्निक करायची असते यामध्ये. रात्री झोपताना एक ब्लँक पेज घ्यायचं आहे, त्यावर सगळे रिग्रेट्स लिहून काढायचेत.
ओके.
लिहिल्यानंतर वाचायचेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲक्सेप्ट करायचेत.
ओ.
मीच कापेक्षा हे ओके झालंय, हे घडून गेलेल्या आहेत गोष्टी, मला त्रास दिलेला आहे, मला लोकांनी वाईट बोललेलं आहे, मला टॉर्चर केलेलं आहे, माझं प्रमोशन नाही झालेलं, what ever, accept.
झालंय. O.
Accept केल्यानंतर मग पुढची स्टेज असते ती फॉरगिव्हनेस. सो त्या गोष्टींना, घटनांना, व्यक्तींना मोठ्या मनाने माफ करायला शिकणं.
बरोबर.
सो मी म्हणूनच म्हटलं की सांगायला खूप सोपी गोष्ट आहे, करायला अवघड आहे. कारण त्रास दिलेली व्यक्ती, गोष्ट, घटना विसरणं, त्याला माफ करणं इतकं सहज सोपं नसतं.
सहजा विसर.
पण ते करायचंय, कारण जे करायचंय ते आपण आपल्या स्वतःसाठी करतोय. आपण ती समोरची व्यक्ती काय, तिला बदल होणार नाहीये, ती घटना बदलणार नाहीये, परिस्थिती बदलणार नाहीये. त्या गोष्टीचा, घटनेचा, व्यक्तीचा जेव्हा विचार करतो, माझी चिडचिड होतीये, मला त्रास होतोय, मी जास्त ओव्हर थिंकिंगमध्ये जातीये आणि म्हणून मला माफ करायचंय, या भावनेने जेव्हा आपण ती गोष्ट करायला सुरुवात करतो त्यावेळेला मग ती हळूहळू बदल होत राहते.
हळूहळू बदल होतो.
आणि बिलीव्ह मी, एक वेळ अशी येते की आपणच आपल्याच त्या खूप त्रासदायक गोष्टींना, घटनांना थर्ड पर्सन प्रमाणे बघायला शिकतो.
सो तो पेशन्स ठेवायचा आहे. रोज आपल्याला ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. जोपर्यंत ती गोष्ट लिहिल्यानंतर, वाचल्यानंतर, ॲक्सेप्ट केल्यानंतर मला त्रास होतोय, तोपर्यंत रोज ती गोष्ट लिहायची आहे, वाचायची आहे, ॲक्सेप्ट करायची आहे, फॉरगिव्ह करायची आहे, सोडून द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी, घटनांना मी माफ करते, मला याचा काही त्रास होणार नाही.
एक वेळ तटस्थपणे बघायचं.
आणि तो <clears throat> येस, आणि तो कागद चक्क फाडून टाकून द्यायचा आहे.
तटस्थपणे बघा.
तो कोणालाही दाखवायचा आहे, वाचून दाखवायचा आहे, परत आपल्यालाच हवाय असं नाही.
छान आहे उपाय.
कारण सगळ्यात जे आता आपण सप्रेस्ड इमोशन म्हणतोय की कोणाशी बोलू मी, कोणाशी बोलू, सगळ्यात प्रामाणिकपणे आपण फक्त आपल्या स्वतःशी बोलू शकतो, कितीही जवळची व्यक्ती असू दे.
अगदी बरोबर.
सो तो एक प्रकार आहे की मी माझ्याच भावना व्यक्त करते. सो मी माझ्या पद्धतीने, माझ्या तीव्रतेने मी त्या एक्सप्रेस करते. सो आपण त्या लिहू शकतो, कोणाबद्दल किती राग आहे, किती प्रेम आहे, किती त्रास झालाय, सगळं आपण कागदावर मांडायचं आहे आणि तो कागद फाडून टाकायचा आहे.
बरोबर.
बरोबर.
सो याला एक्सप्रेस रिग्रेट्स ही एक थेरपीच आहे म्हणायला हरकत नाही. आणि दुसरी आहे एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड. सो सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपताना ही ॲक्टिव्हिटी करायची आहे, शांत एक झोप घ्यायची आहे, छान मेडिटेशन वगैरे करून सकाळी उठल्यानंतर आपल्या आयुष्यात ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, आपली लोकं, आपले आई वडील, आपले गुरु, कलिग असतील, मित्रमैत्रिणी असतील, आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, आपलं करिअर आहे, घर आहे, गाडी आहे, जे काही निरोगी आयुष्य आहे आपलं, सो जे काही चांगलं आपल्याकडं आहे ते आठवायचं आहे आणि त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
निरोगी आरोग्य.
आणि फक्त नुसतं त्या गोष्टींना आठवलं तरी ते प्रसन्नता आपल्याला दिसते आणि एक पॉझिटिव्हिटी आपल्याला येते.
प्रसन्न
आणि ह्या पॉझिटिव्हिटीमध्ये आपण सकाळी आपला दिवस सुरू करणं गरजेचं असतं. आणि अशा वेळेस जर या पॉझिटिव्हिटीमध्ये जेव्हा मी कायम हे म्हणते की जर तुम्ही तुमच्या थायरॉइड लेवल्स, BP, तुमचे शुगर चेक केलं तर ते ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं.
नॉर्मल.
हो.
सो तुमच्या मानसिकतेवर तुमचे आरोग्य हे खूप जास्त पद्धतीने अवलंबून असतं. त्यामुळं माइंड डिटॉक्सिफिकेशनची ही एक टेक्निक नक्कीच आहे. मॅडम पण त्याच्यामध्ये अजूनही काही ॲडिशनल थेरपीज सांगतील.
बिलकुल ऐकायला आवडेल.
नक्कीच. माइंड डिटॉक्स म्हणजे आपण बेसिकली आपल्या मनामध्ये चाललेले जे नकारात्मक विचार आहेत, म्हणजे मगाशी हा विषय आपला थोडासा मागे पडला की थायरॉइडच्या पेशंटमध्ये जेव्हा ते न्यूरोट्रान्समीटर आपले अफेक्ट होतात, सो एक चेन तयार होते, म्हणजे सगळे निगेटिव्हच विचार येतात. ती व्यक्ती काय पर्पजफुली असे विचार करत नाही, ती चेन तशीच सुरू होते आणि ती चेन सुरू झाल्यामुळे ओव्हर थिंकिंग होतं, म्हणजे ते विशेष सायकल तसंच सुरू होतं.
बरं.
माइंड डिटॉक्समध्ये आपण काय करतोय की माझे विचार काय आहेत, मी असे विचार का करते आहे किंवा मला काय झालं यापेक्षा त्या विचारांना वेगळी दिशा देणं, कारण तो निगेटिव्ह जे विचार आहेत त्याला पॉझिटिव्ह रिफ्रेमिंग करणं खूप गरजेची गोष्ट आहे, जी आपण स्वतःचे स्वतः पण करू शकतो.
बरोबर, अगदी बरोबर. खरंच.
बेसिकली माइंड डिटॉक्समध्ये आपण जसं मॅमने आता सांगितलं की रिग्रेट असणं किंवा सप्रेस इमोशनच्या बाबतीत जेवढ्या सप्रेस झालेल्या इमोशन्स आहेत, जे आपण याला सायकोलॉजीमध्ये आपण जर्नलिंग म्हणतो आहे की रोजच्या रोज तुम्ही ते लिहून काढलं तर त्याची इंटेन्सिटी जी असते ना ती कमी कमी होत जाते आणि त्याच घटनांकडे मी वेगळ्या तऱ्हेने पाहू शकते.
हो, राईट. बरोबर. बरोबर.
आणि आपल्या महिलांच्या बाबतीत साधारण असं दिसून येतं की खूप जुन्या असतात गोष्टी, पण सायकोलॉजीमध्ये आम्ही असं म्हणतो की त्या इमोशन्सला त्यावेळेला व्हॅलिडेशन नसतं मिळालेलं आणि ते व्हॅलिडेशन नाही मिळालंय म्हणून त्या सप्रेस राहिलेल्या असतात. सो आपल्याला काय करायचं, हे रोजचं रोज तुम्ही जेव्हा लिहून काढता तर तुम्ही त्या भावनांना वाट करून देता आणि त्या कमी, त्याची इंटेन्सिटी हळूहळू कमी होत जाते आणि मग तुमच्या लक्षात येतं की हे आपण विनाकारण आपलं हे बॅगेजच म्हणूया आपण याला, ते बॅगेज घेऊन ते ओझं घेऊन आपण चाललो आहे आणि मग आपण म्हणतो की मी छान नाही वाटत आहे, मला हॅपी नाहीये, मला काहीतरी, म्हणजे आमच्याकडे येणाऱ्या बऱ्याच स्त्रियांना हेच कळत नाही की सगळं छान आहे घरामध्ये, काही कशाला कमी नाहीये, पण मी हॅपी नाहीये.
बॅगेज अर्थात. हो.
याचं कारणच सापडत नाही त्यांना की मी का नाहीये मला.
आनंदी नाहीये.
आणि त्यांना ते बोलायचं सुद्धा काय काय वेळेला गिल्ट असतो, कारण मग समाज काय म्हणेल, अरे तुझ्याकडे काय कमी आहे, काहीच नाही आहे, पण तू हॅपी नाही आहेस तरी, म्हणजे तुला का सारखं रडायला येत आहे, तू का चिडचिड करतेय. पण ते तिला नाही कळत आहे की माझं सप्रेस इतकं आहे किंवा मला मनात मध्ये इतकं साठलंय, जे बाहेर काढण्याशिवाय आपल्याला माइंड डिटॉक्स आपलं जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि याच्यासाठी जसं हे दोन उपाय मॅमनी सांगितलं तसं आहे, मेडिटेशन खूप छान पद्धतीने वर्क करतं त्याच्यावर आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन, म्हणजे मी स्वतःला रोज उठून सकाळी आरसा फेस करणं आणि मी मस्त आहे.
हो, बरोबर, बरोबर. ओके.
म्हणजे माझं असं नेहमी म्हणणं आहे सगळ्यांना की तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिका, तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलात ना तर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम देऊ शकाल.
अगदी, अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आपण काय करू, प्रेम करेल,
आणि जगही तुमच्यावर प्रेम करेल. जर तुम्हीच करत नसाल तर मग जग नाही करणार.
जगच नाही करणार. आणि तो आपला जो मगाचा प्रश्न होतो की दुर्लक्षित का राहतात, तुम्हीच स्वतःची बॉडी रिस्पेक्ट नाही करत आहे स्वतःच्या बॉडीचा, की मला त्रास होतोय ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करते. आपलं खरंच आपली बॉडी खूप आपल्याला गोष्टी सांगत असते, पण आपण नाही, दुर्लक्ष करतो, जबाबदाऱ्यांमुळे दुर्लक्ष करतो, आपल्या खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी इतरांना जास्त महत्व देतो आपल्या स्वतःपेक्षा.
अगदी, हो. अगदी.
सो या निग्लेक्ट होत राहतात आणि मग ते माइंड डिटॉक्सची गरज त्यासाठी आहे की ती विचारांची साखळी तोडता येणं, तुमचे नकारात्मक विचार कमी करणं.
राईट.
ओव्हर थिंकिंगसाठी आपण खास असं म्हणतो की स्टॉप टेक्निक आपली वापरली जाते की ओव्हर थिंकिंगमध्ये मला हे विचार नको आहेत.
ओके.
मुळात आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या मनात आलेला प्रत्येक विचार हा खराच असतो असं नाहीये.
अगदी किती मोठं आहे हे वाक्य डॉक्टर.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे.
सो ते प्रत्येक विचाराला आपल्याला फॅक्टशी कनेक्ट करता आलं पाहिजे आणि एवढं शांत बसता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपण ऍक्शनला रिॲक्शन देतो, आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्ड करायचं आहे. म्हणजे With thinking. मग तो एक मिनिटाचा जो पॉज आहे, मला राग आलाय, राग हे नॅचरल इमोशन आहे, येणार, प्रत्येक व्यक्तीला राग येणार आहे. पण तो राग आल्यावर मी जेव्हा दोन डीप ब्रीथ घेते, आपले सगळे इमोशन आहेत ना एका वेव्ह प्रमाणे असतात. सो ती वेव्ह येणार आहे आणि जाणार आहे, ते इमोशन थोड्या वेळात जाणार आहे, पण आपण त्याच्या आधीच रिॲक्ट करतोय. आपण तेवढा टाइम नाही देते त्या इमोशनला बघायला. सो ते वेव्ह सारखं बघता आलं पाहिजे. मला आता मी डिस्टर्ब आहे, मान्य करा की मी डिस्टर्ब आहे. आपल्याला इमोशन व्हॅलिडेट करायचंय. मी चिडली आहे, हो मी चिडली आहे, पण मी ह्या वेळेला रिॲक्ट करून ती परिस्थिती सुधारणार आहे का? तर नाही.
नाही.
मी शांत बसून त्याच्यावर सोल्युशनचा विचार केला तर ती परिस्थिती सुधारणार आहे. सो ह्या पद्धतीने थोडंसं आपण स्वतःवर काम करायला लागलो म्हणजे आम्ही आमच्या पेशंटला ह्याच पद्धतीने रिफ्रेमिंग करायला शिकवतो की मी अपयशी आहे असं न म्हणता मी एका फेजमध्ये आहे, मी अडचणीत आहे, मी प्रयत्न करून यातून बाहेर पडू शकते. सो एक छोटासा आपण फॉर्म्युला म्हणूया, SANE, Sen म्हणून, सेल्फ अवेअरनेस, की आधी स्वतःला ओळखा की मला काय होतं आहे आणि मी यातून कशी बाहेर पडू शकते. मी यातून बाहेर पडू शकते हीच पहिली स्टेप आहे. आणि आम्ही TFF join केलेल्या सगळ्या पेशंटला त्यासाठीच कॉंग्रॅच्युलेशन करतो की पहिली स्टेप टाकलेली आहे तुम्ही आमच्याकडे जॉईन करून.
अगदी. <laughs>
सो आता पुढे तुम्हाला सपोर्ट पूर्ण मिळणार आहे, तुम्हाला फक्त डेडिकेशन दाखवायचं आहे. तुम्ही डेडिकेटली काम केलं की तुम्ही या सगळ्या त्रासातून मुक्त होणार आहात. सो तो सेल्फ अवेअरनेस महत्वाचा आहे. ए फॉर असेसमेंट, म्हणजे जसं TFF join केलं तुमची असेसमेंट केली जाते आहे, तुम्हाला प्रॉपर वेने तो गायडन्स दिला जातो आहे. एन फॉर नर्चरिंग हॅबिट्स, म्हणजे जे आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणतो आहे की डाएट आहे, एक्सरसाइज आहे, डिटॉक्स आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. आणि ई फॉर इमोशनल सपोर्ट, जो म्हणजे मी असं म्हणेल की हे आपलं TFF मध्ये ह्या चारही गोष्टी व्यवस्थित घडल्या जातात आणि तिथून आपण त्यांचं रिकव्हरीला सुरुवात होतो, तो रिव्हर्सल तिथून मिळत जातो.